या ठिकाणी परभणीकरांच्या प्रतीक्षा असलेला ऐतिहासिक क्षण, अनेक दिवसापासून अ, सर्वच परभणीकरांची प्रतीक्षा होती की महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याबरोबरच सावित्रीचा देखील पुतळा असायला पाहिजे. ती प्रतीक्षा आता खऱ्या अर्थानं संपलेली आहे. उद्याच्या रविवारी सकाळी अ, अकरा वाजता अ, सन्माननीय कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार मंत्री अतुलजी सावे साहेब, त्याचबरोबर ओबीसी नेते सन्माननीय भुजबळ साहेब व परभणीच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर व सर्वच आजी माजी आमदार खासदार यांच्या उपस्थितीमध्ये हा ऐतिहासिक सोहळा सर्व सन्मान्य अं, सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा ऐतिहासिक सोहळा पार पडणार आहे. या सुवर्ण अक्षरी ऐतिहासिक सोहळ्याला सर्व परभणीकरांनी उपस्थित राहावे. या अं, कार्यक्रमासाठी अं, मी आवर्जून सांगेल की सावित्रीबाई फुले तर सर्वांनाच माहिती होत्या, परंतु फातेमाजी शेख या देवीचा देखील उल्लेख व्हायला पाहिजे. तर अ, सर्वच वेशभूषा करत असताना सावित्रीबाईंच्या वेशभूषेबरोबर काही महिलांनी, काही मुलींनी फातिमा शेख या देवीची देखील वेशभूषा करून त्या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी. अ, मित्रांनो, खऱ्या अर्थानं महात्मा फुलेंच्या पुतळ्यासाठी जो संघर्ष एकोणीसशे सत्तर सालापासून अ, उभारला गेला होता, एक पिढी पूर्ण या ठिकाणी संपली म्हणायला हरकत नाही. परंतु उद्याच्या या कार्यक्रमासाठी सन्माननीय नामदार अतुल सावे साहेब यांच्या माध्यमातून आणि अ, कार्यक्रमाचे मुख्य आयोजक असणारे अ, सन्माननीय रोहित राऊत यांच्या प्रयत्नातून ह्या परभणीच्या वैभवामध्ये अ, आपल्याला पुतळा भेटलेला आहे आणि उद्याच्या कार्यक्रमासाठी अ, आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन मी या ठिकाणी करतो.
नागरिकांना एक विनंती आहे की उद्या सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, नामदार अतुलजी सावे साहेब आणि या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सावित्रीबाई फुले पुतळ्याचं अनावरण होणार आहे. आपण सर्वांना एक नम्र आव्हान आहे की आपण या पुतळ्याच्या कार्यक्रमाला यायचं आहे, पण येत असताना सगळ्यात महत्वाचं आहे की पार्किंगची जी व्यवस्था आहे, पार्किंगची व्यवस्था एक उपोषण मैदान आणि जिल्हा मध्यवर्तीचं जे बँकेचं जे समोरचं मैदान आहे या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. आणि तसेच मान्यवर सकाळी अकरा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पुतळ्याचं अनावरण होणार आहे. परभणी जिल्ह्यातील तमाम नागरिकांना विनंती आहे, आपण शांततेत यावं, व्यवस्थित यावं, का जेणेकरून कुठलाही हानी होऊ नये. आणि या कार्यक्रमाला येत असताना सर्व माता भगिनी यांना व्यवस्थित घेऊन यायचं आहे, जेणेकरून हा सोहळा या आपण या सोहळ्याचे सुवर्णक्षणाचे साक्षीदार होऊयात. सर्वांना परत एकदा नम्रतेचं आव्हान आहे की आपण व्यवस्थित या आणि शक्यतो सावित्रीबाईंच्या वेशामध्ये आपण आलं पाहिजे, जेणेकरून हा सोहळा आपल्याला अनुभवता येईल.
उद्या दिनांक नऊ मार्च रोजी <clears throat> Savitribai Phule यांच्या पुतळ्याचं जे अनावरण आहे, त्याला प्रमुख उपस्थिती छगनरावजी भुजबळ साहेब, कार्यक्रमाचे उद्घाटक अतुलजी सावे साहेब आणि प्रमुख अतिथी मेघनादिदी बोर्डीकर मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सोहळा पार पडत आहे. सुरुवातीपासून जे महात्मा फुलेंचं पुतळा स्थापन झालेला आहे, त्याच्या जे समिती आहे त्यांनी आम्हाला हे नवीन अं, पुतळा आणण्यासाठी याच्यासाठी सर्व मदत केलेली आहे. आ, त्यासोबतच सर्वांचं सहकार्य असल्यामुळं पुतळ्याचं जे काम आहे ते लवकर झालेलं आहे. यासाठी वेळोवेळी जो फॉलोअप घ्यावा लागत होता, त्यासाठी नेहमी आम्हाला सावे साहेबांनी भरपूर वेळेस मदत केली आहे. सर्वांना विनंती करतो आणि आवाहन करतो की सगळ्यांनी हे कार्यक्रम आवर्जून उपस्थित राहा. जसं जमल तसं या, सगळे काळजी घेत या. पण
उद्या जो होऊ घातलेला ऐतिहासिक सोहळा आहे, हा सोहळा म्हणजे प्रत्येक महिलेसाठी अतिशय असा सुखद क्षण आहे. आणि मला वाटतं की जी आमची बऱ्याच दिवसापासूनची जी इच्छा होती ती उद्या पूर्ण होत आहे. तेव्हा मला म्हणजे मला ह्या परभणी जिल्ह्यातील सर्वच महिलांना एवढंच आवाहन करायचं आहे की उद्या प्रत्येक महिलेनी ज्या माईमुळे आपलं आज अस्तित्व समाजात निर्माण झालेलं आहे, आज आपण एवढ्या समाजात माणूस म्हणून या दर्जाने जगत आहोत, प्रत्येक ठिकाणी आपलं आपण अस्तित्व निर्माण केलेलं आहे, तेव्हा ह्या माईसाठी प्रत्येक महिलेने उद्या आपण एक सावित्री बनून ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या क्षणाची आपण एक साक्षीदार व्हावं, एवढी मी परभणी जिल्ह्यातील सर्वच महिलांना आवाहन करते.